तर आज आपण बोलणार आहोत एका अशा चित्रपटाबद्दल जो मराठी सिनेसृष्टीतील सुपरहिट सिनेमा ठरला, Songadya. हा चित्रपट म्हणजे दादा कोंडके यांचा पहिला चित्रपट, ज्याचं प्रोडक्शन दादांनी स्वतः केलं होतं. या चित्रपटामध्ये मुख्य नायकाचा रोल हा दादांनीच केला आहे. परंतु चक्क दादा कोंडके यांना या भूमिकेसाठी रिजेक्शनला सामोरं जावं लागलं होतं. होय, सुरुवातीला या चित्रपटामध्ये दोन नायिकांची निवड करण्यात आली होती. पहिली म्हणजे मराठी सिनेसृष्टीतील सुपरस्टार आणि दुसरी म्हणजे हिंदी सिनेसृष्टीतील लोकप्रिय नायिका. तर सुरुवात करूया जयश्री गडकर यांच्यापासून. त्या काळात जयश्री गडकर आणि रमेश देव यांनी एकत्र अनेक सुपरहिट चित्रपट केले. त्यामुळे दादांना वाटलं जयश्री गडकर हीच सोंगाड्यासाठी योग्य निवड असेल. परंतु त्यांच्या व्यस्त वेळापत्रकामुळे त्या ही भूमिका स्वीकारू शकल्या नाहीत. मग दादांनी हिंदी सिनेसृष्टीकडे जाण्याचं ठरवलं आणि थेट आशा पारेख यांना जाऊन भेटले. दादांनी सोंगाड्याची संपूर्ण कथा त्यांना ऐकवली. त्यांना ती कथा प्रचंड आवडली आणि त्यांनी उत्सुकतेने विचारलं, माझ्यासोबत मुख्य नायक कोण? यावर दादा म्हणाले, मीच आहे. हे ऐकताच आशा पारेख यांच्या चेहऱ्यावर निराशेचं चित्र उमटलं. मग दादांनी ठरवलं की मुख्य नायिका ही उषा चव्हाण असेल आणि अशा प्रकारे उषा चव्हाण यांची निवड झाली. त्यांनी ही भूमिका अत्यंत सुंदरपणे साकारली आणि Songadya सुपर डुपर हिट झाला. पुढे दादा कोंडके आणि उषा चव्हाण यांनी एकत्र अनेक सिनेमे केले आणि लोकांच्या हृदयात त्यांची जोडी घर करून गेली. ब्रोज, येत्या 14 मार्चला दादा कोंडके यांची पुण्यतिथी आहे आणि त्यानिमित्त संपूर्ण ब्रोकडून त्यांना भावपूर्ण आदरांजली.
तर ब्रोज, अशाच फिल्मी कॉन्टेंटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर जर पाहत असाल तर नक्कीच फॉलो करा.